मराठा समाज गेल्या अनेक वर्षांपासून आरक्षणाची मागणी करत होता, कारण शिक्षण, नोकरी आणि संधींमध्ये त्यांना मागे टाकले जात असल्याची भावना होती. त्यावर 2018मध्ये महाराष्ट्र सरकारने SEBC म्हणजेच socially and educationally backward class या नावाने 16% आरक्षण दिलं. पण 2021मध्ये सर्वोच्च न्यायालयाने हे आरक्षण रद्द केलं, कारण राज्याने दिलेलं आरक्षण एकूण 50% मर्यादेपेक्षा जास्त होतं. त्यामुळे मराठा समाज पुन्हा एकदा सामान्य प्रवर्गात गेला. त्यातच 2019मध्ये केंद्र सरकारने EWS म्हणजेच इकॉनॉमिकली वीकर सेक्शन हे आरक्षण दिलं होतं, जे फक्त सामान्य प्रवर्गातील आर्थिकदृष्ट्या दुर्बल लोकांसाठी आहे. या आरक्षणासाठी सरकारने काही अटी ठेवल्या. त्यामध्ये वार्षिक उत्पन्न 8 लाखांपेक्षा कमी असावं, शेतीची जमीन 5 एकरपेक्षा कमी असावी, घर किंवा फ्लॅटचं क्षेत्रफळ ठराविक मर्यादेपेक्षा कमी असावं आणि सर्वात महत्त्वाचं, व्यक्ती कोणत्याही आरक्षित प्रवर्गात नसावी. मात्र यानंतरच मराठे आणि EWS हा गोंधळ सुरू झाला. जेव्हा मराठ्यांना SEBC आरक्षण मिळालं तेव्हा ते आरक्षित प्रवर्गात गेले, त्यामुळे त्यांचा EWS आरक्षणाचा हक्क संपला. मात्र 2021 मध्ये जेव्हा न्यायालयाने SEBC रद्द केलं तेव्हा मराठे परत सामान्य प्रवर्गात आले आणि आता ते EWS मध्ये पात्र ठरले. मात्र मराठा आरक्षण रद्द झाल्याचा फटका EWS प्रवर्गाला बसला. त्याचं कारण म्हणजे अर्जदारांची संख्या वाढली. मराठा समाजाची महाराष्ट्रात जवळपास 30% लोकसंख्या आहे. ते सगळे आता EWS साठी पात्र झाले. यामुळे EWS कोट्यात अर्जदारांची संख्या अनेक पटींनी वाढली. दुसरं म्हणजे जागेची मर्यादा. EWS Kota शिक्षणात आणि सरकारी नोकरीत फक्त 10% आहे, पण आता उमेदवार खूप वाढल्यामुळे स्पर्धा प्रचंड वाढली आहे. तिसरं म्हणजे मूळ EWS लोकांचा तोटा. आधी जे EWS प्रवर्गातील लोक कमी स्पर्धेत संधी मिळवायचे ते आता मराठा समाजासोबत स्पर्धा करतायत, त्यामुळे त्यांचे सिलेक्शन चान्सेस खूप कमी झाले आहेत. आणि शेवटचं म्हणजे सरकारसमोर नवा पेच उभा राहिला, कारण आता सरकारकडे पर्याय उरला नाही. मराठे आता SEBC नसल्याने त्यांना EWS मधून वगळता येत नाही. मात्र त्यामुळे मूळ EWS प्रवर्ग नाराज आहे, कारण त्यांचं आरक्षण न्याय्य राहत नाही. म्हणजे थोडक्यात सांगायचं झालं तर मराठा आरक्षण रद्द झाल्यानंतर मराठे पुन्हा EWS मध्ये आले, त्यामुळे EWS मध्ये पात्र लोकांची संख्या अचानक वाढली, पण कोटा मात्र तेवढाच राहिला. परिणामी EWS मधील स्पर्धा वाढली आणि मूळ EWS लोकांच्या संधीवर फटका बसला. त्यामुळे आता या संदर्भात सरकार काय पाऊल उचलणार हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. या संदर्भात आम्ही तुम्हाला अपडेट देतच राहू, पण अशाच महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी जनता आवाज डिजिटलला सबस्क्राईब करायला विसरू नका.